सध्या देशामध्ये जे राजकारण सुरू आहे त्यामुळे सर्वसामान्य लोकांचे दैनंदिन आयुष्य धोक्यामध्ये आलेले आहे. संविधानाची तोडफोड करत संसदेमध्ये अनेक लोकविरोधी कायदे संमत केले जात आहेत. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, महिलांवरील अत्याचार, अल्पसंख्याक समुदायाच्या अधिकारांचा संकोच, शेतकऱ्यांच्या वाढणाऱ्या आत्महत्या, दलितांवरील अत्याचार इत्यादी मूलभूत प्रश्नांकडे जनतेचे लक्ष जाऊ नये म्हणून नको ते मुद्दे पुढे करून सर्वसामान्य लोकांना गुंतवून ठेवण्याचे षडयंत्र सुनियोजित पद्धतीने केले जात आहे. संसदेमध्ये मूलभूत प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या खासदारांना असंवैधानिक पद्धतीने निलंबित केले जात आहे. सरकारी उद्योगांचे खासगीकरण मोठ्या प्रमाणावर होत चाललेले आहे. सरकारी यंत्रणाचा वापर करून देशातील विरोधी पक्ष संपवण्याची प्रक्रिया बिनदिक्कतपणे सुरू आहे. या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवायचे असेल तर दोन हजार चोवीसमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सरकार घालविले पाहिजे. त्याच अभियानाचा एक भाग म्हणून पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रथमच निर्भय बनो जाहीर सभेचे शनिवारी दिनांक सहा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजन करण्यात आले आहे. या सभेमध्ये निर्भय बनो अभियानाचे संस्थापक नेते डॉ.विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे मार्गदर्शन करणार आहे. याबाबत आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार, काँग्रेसचे शहर अध्यक्ष डॉक्टर कैलास कदम, माजी नगरसेवक गणेश भोंडवे, मारुती भापकर तसेच ज्येष्ठ नेते प्रताप गुरव, प्रकाश जाधव, चेतन बेंद्रे, गणेश दराडे, नरेंद्र बनसोडे, डॉक्टर मनीषा गरुड, अनिल रोहम, धनाजी येळकर, सतीश काळे, प्रदीप पवार, प्रवीण कदम, रवी नांगरे, सागर चिंचवडे आदी उपस्थित होते.
संध्याकाळी पाच वाजता पिंपरीमध्ये निर्भय बनो अभियान जे आहे, जे डॉक्टर विश्वंभर चौधरी, ॲडव्होकेट आशिम सरोदे आणि ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी सहा महिन्यापूर्वी सुरू केलेले आहे आणि आज संपूर्ण राज्यामध्ये आणि देशभरामध्ये सध्या जे मोदी सरकारच्या वतीने किंवा मोदी सरकारची जी राजवट आहे ती कशी धर्मांधतेकडे झुकलेली आहे, त्याचबरोबर इथे ज्या पद्धतीनं धर्माच्या नावाखाली विद्वेष पसरवला जातो आहे, भ्रष्टाचार असेल, या ठिकाणच्या महिलांवरचे अत्याचार असतील, मॉब लिंचिंग असेल, बेरोजगारी असेल, प्रचंड महागाई प्रचंड वाढलेली आहे, या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, कामगारांचे कायदे या ठिकाणी बदलले जात आहेत, शेतकऱ्यांच्यावर या ठिकाणी आत्महत्या दिवसाला दर महिन्याला तीन दिवसाला तीन आत्महत्या आपल्या देशामध्ये होत आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य लोकांच्या मूलभूत जगण्याच्या अधिकारावर या ठिकाणी या सरकारकडनं अतिक्रमण होत आहे आणि मग संविधानाच्या तरतुदीमध्ये बदल केला जातोय, सगळ्या शासकीय यंत्रणा ज्या आहेत, मग त्याच्यामध्ये सी बी I आहे, ई डी आहे, इन्कम टॅक्स आहे, या सगळ्या शासकीय ज्या संस्था आहेत त्या सगळ्यांना कोर्टाला सुद्धा सगळ्यांना ताब्यात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे तसं वागवण्यापर्यंत जाणं, लोकांचे खरे प्रश्न काय आहेत हे लोकांना सांगणं, यासाठी म्हणून निर्भय बनो अभियान काम करतं. आणि त्याची सभा आपण पाच तारखेला सहा तारखेला पिंपरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या मागचं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी विश्वंभरजी चौधरी, ॲडव्होकेट असीम सरोदे या ठिकाणी येऊन या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
करण्यास पण आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील नागरिक जागरूक राहायला पाहिजे, त्याला देखील हे जे काय राजकारण आहे ते सगळं समजलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मानवजी असतील, मारुती भापकर असेल किंवा कैलासजी कदम आणि सर्व हे जे नेते मंडळी यांनी ठरवलं की सरोदे साहेब, त्याचबरोबर चौधरी साहेब यांना या ठिकाणी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये निमंत्रित करून त्यांचं प्रबोधन, लोकांचं प्रबोधन करायचं. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र आलो.
देशामध्ये आणि राज्यामध्ये E D, C B I, I T म्हणजे इन्कम टॅक्स असेल किंवा पोलीस पोलीस यंत्रणेचा गैरवापर, ह्या सगळ्याच्या माध्यमातून देशामध्ये, राज्यामध्ये एक भीतीचं वातावरण कामगारांमध्ये, कष्टकऱ्यांमध्ये, सगळ्या जाती धर्मांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार करण्यात आलेलं आहे. आणि जो कोणी बोलल त्याच्यावरती चुकीच्या पद्धतीने कारवाई करण्याचं काम ज्या माध्यमातून म्हणजे ज्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून चाललं आहे त्याचं सगळं आणि जो काही आतापर्यंत झालेला देशामध्ये, राज्यामध्ये जे काही फोडाफोडीचं राजकारण असेल आणि नागरिकांना त्रास देण्याचं जे काम असेल, नागरिकांना वेठीस धरण्याचं काम असेल, करदात्या नागरिकांना रस्त्यावर आणण्याचं काम असेल, शेतकऱ्यांना, कामगारांना रस्त्यावर आणण्याचं काम जे चालू आहे त्याला कुठंतरी प्रत्येक नागरिकांच्या समोर सत्यता समोर यावी यासाठी आपल्या राज्यातील आणि पुणे जिल्ह्यातील म्हणजे ॲडव्होकेट असीम सरोदे साहेब असतील, तुमचे विश्वंभर चौधरी साहेब असतील, हे प्रत्येकाला प्रबोधन करण्यासाठी जागोजागी सभा घेतात. त्यामुळं आमच्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्येष्ठ आमचे समाजसेवक मानोजी कांबळे साहेब यांच्या पुढाकाराने सगळ्यांनी म्हणजे मारुती भापकर असेल, आम्ही सगळेजण एकत्र बसलो आणि त्यांची सभासुद्धा येणाऱ्या सहा तारखेला जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौका पुतळ्याच्या पाठीमागे घेण्याचे जे योजले आहे, निश्चितपणे आपण आपल्या माध्यमातून आमची आम्हाला आपल्याला विनंती असेल की आपण ही बातमी सगळ्यांपर्यंत निश्चितपणे घेऊन जावी.
लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जे पास केलेले आहेत, I P सीच्या अंतर्गत असतील, एव्हिडन्स ऍक्टच्या अंतर्गत असतील, त्याच्या विरोधात सर्वच विरोधक एकवटले आहेत. आपण जर बघितलं असेल लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये ज्या प्रकारे हे कायदे मंजूर करण्यात आले आणि आता ते कायदे मंजूर झाल्यानंतर आता ज्या प्रकारे जे ट्रक चालक आहेत किंवा आता इतर जे घटक आहेत ते ज्या प्रकारे विरोध करतायत, आपण जर बघितलं असेल की शेतकऱ्यांच्या बद्दल जेव्हा हे तीन कायदे आणले होते शेतकऱ्यांच्या संदर्भातले, त्याच प्रकारचे हे तीन कायदे आणि त्याचा सर्वात मोठा फटका सामान्य नागरिकांना बसणार आहे. मग हे फक्त ट्रक चालकांना मला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपले घरगुती पण त्या I P सीच्या अंतर्गत बरेचसे असे कलम आहेत, त्याच्यात सुद्धा मूलभूत बदल करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत याचा एवढा अभ्यास झालेला नाही, पण कालांतराने अजून दोन तीन महिन्यात आपल्या सर्वांना कळलं की त्याचा फटका सर्वसामान्य जनतेला देखील बसणार आहे. पिंपरी चिंचवड जसं देश पातळीवरती राजकारण चालले त्याच पातळीवरती महाराष्ट्र राज्यात सुद्धा ते आपल्याला बघायला भेटते. तुम्हाला अशा प्रकारचं भीतीचं वातावरण अधिकाऱ्यांच्या मध्ये आणि पत्रकारांच्या मध्ये सुद्धा नव्हतं आणि त्याच कारणीपोटी आज निर्भय बनोची जाहीर सभा डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि कायदेतज्ञ डॉक्टर असीम सरोदे यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि मानवजी कांबळे यांच्या अध्यक्षतेमध्ये या ठिकाणी होणार आहे. या सभेसाठी आम आदमी पार्टीचा जाहीर पाठिंबा असणार आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व सदस्य यामध्ये सहभाग घेऊन त्याच्यात.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.